नमस्कार मित्रांनो, आपलं Organic mahiti YouTube channel आहे. आजचा आपला विषय आहे लाडक्या बहिणींची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल कॅबिनेट मीटिंग घेतली आहे व त्या मीटिंगमध्ये असं सांगण्यात आलं आहे, ज्या लाडक्या बहिणीने निकषांच्या बाहेर राहून अर्ज केला आहे अशा लाडक्या बहिणी वगळण्यात येणार आहे. 100% वगळण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्टार्टिंगला आपण व्हिडिओ बनवलेला होता, तर ते आता देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री त्यांनी सांगितले आहे की जे लाडकी बहीण अपात्र असून ह्या निकषामध्ये बसत नाही अशा देखील बहिण्यांना लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ मिळालेला आहे. आतापर्यंत जे लाभ मिळालेला आहे, पण यानंतर अशा बहिणींचे पैसे बंद होणार आहेत मित्रांनो. म्हणजेच की आपल्या कुटुंबामध्ये नोकरदार, केंद्र शासन राज्य शासनाचा नोकरदार कोणीही चालत नाही व तसेच आजी माजी मंत्री जे त्या निकषामध्ये आहेत, अशा निकषामध्ये जे बसत आहेत अशाच लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला होता, आता ऐकूयात आपण देवेंद्र फडणवीस काय म्हणतात ते. चला.
तर लाडकी बहीण योजना याचा तुमच्या विजयात मोठा वाटा आहे. 2100 रुपये करण्याची त्यांनी घोषणा केली होती, तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार? आणि दुसरं, आता एक अशी चर्चा सुरू आहे की 1500 जेव्हा दिले तेव्हा स्क्रुटिनी कोणतीही झाली नव्हती, आता 2100 देताना स्क्रुटिनी होणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात वस्तुस्थिती काय असेल?
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशियरीज होते, लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर अपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.